येस, चला आले का रे? हो, मला लेट झालाय. Yes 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 good evening, good evening. Ashish, कसे आहात? I am great, I am good. Yes yes yes. स्वार्थी होण्याचा कार्यक्रम आहे आज आणि नियम आणि अटी लागू आहेत, म्हणजे काहीतरी. Yes yes yes. <clears throat> तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी नंतर घेतो सगळ्यांचे, जे काही मेसेज तुम्ही करणार आहात तुमचे प्रश्न मी नंतर बोलतो. आता तुमचं सर्वांचं स्वागत आहे स्टेपअपच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. तुम्ही सर्वजण या आपल्या आपण जो वेडेपणा करत आहोत, राईट, थ्री सिक्स नाईन मध्ये आपण जे काही लिहिण्याचा वेडेपणा करत आहोत, ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे त्या गोष्टी मिळालेल्या आहेत असा विचार करून आपण जे लिहित आहोत, तर तो वेडेपणा म्हणजे आयुष्यातल्या गोष्टी मिळालेल्या आहेत असा विचार करून थ्री सिक्स नाईन सकाळी तीन वेळा, दुपारी सहा वेळा आणि संध्याकाळी परत एकदा नऊ वेळा असा आपण कार्यक्रम करत आहोत, राईट. ठीक आहे, लिहिण्याचा कार्यक्रम आहे, आपल्याला क्लॅरिटी आयुष्यात असावी म्हणून, राईट. ठीक आहे, आज एक सुंदर घटक घटना घडली. जेवढे काही लोक लॉ ऑइन आहेत, पोलीस भरतीबद्दल बोला, हा पोलीस भरतीबद्दल पण बोलू, don't वरी. जेवढे लोक आता लाईव्ह आहेत, ऑनलाईन आहेत, त्या सर्वांनी लाईक बटन दाबा. दुसरा मुद्दा, आज एक छोटीशी घटना अशी घडली की आत्ता तुमचा जो अभ्यास चालू आहे, बर बर ठीक आहे, दोन मिनिटं मला जरा लिंक करू द्या. ओके ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
राज म्हणणं आहे की नाही माहिती. राज पहिला व्हिडिओ बघा, थ्री सिक्स नाईन मध्ये आपण काय करतो, जे तुम्हाला पाहिजे आहे ते मिळालेलं आहे असं बोलून आपण काय करतो, देवाचे आभार मानतो, राईट. जे पाहिजे आहे ते मिळालेलं आहे आणि मग thank you बोलतो आपण देवाला, राईट. त्याचा हा भाग आहे. ज्यांना माहिती नाहीये त्यांनी कृपया जुने व्हिडिओ बघा, म्हणजे थ्री सिक्स नाईन किंवा आपण आपल्या या फेज मधले, म्हणजे आता आपण जे पंधराव्या दिवसापर्यंत पोहोचलोय आणि डे वन पासून एकवीस दिवसापर्यंत आपण आलो आहोत, तर एक सकारात्मकता अभ्यासात यावी आणि कॉन्सन्ट्रेशन अधिक चांगल्या पद्धतीने व्हावं, कोणतीही नकारात्मकता किंवा नकारात्मक गोष्टी आपल्या बरोबर व्हायला नको, या अनुषंगाने आपण हे करायचा प्रयत्न करत आहोत, राईट. ठीक आहे, ओके, चला सुरू करूयात. मग आपण जो मुद्दा पहिला सांगितला मी तुम्हाला की आपण स्वार्थी व्हायचं आहे. सगळ्यात पहिलं मग स्वार्थ काय आहे, स्वार्थी होणं काय आहे ते समजून घेऊया, राईट. आणि मग जेणेकरून लोकांना फार हे चुकीचं वाटायला नको की बाबा स्वार्थी म्हणजे फार नकारात्मक आहे का, राईट. ठीक आहे, तर आपण आपल्या आयुष्यात स्वार्थी व्हायचं म्हणजे दोन गोष्टी आहेत. आता आपण युथ युथ आहोत, राईट. तुम्ही युथ आहात म्हणजे भारत सरकारच्या युवा व्याख्येनुसार तुम्ही जर पंधरा ते एकोणतीस वर्ष वयोगटातील असाल तर तुम्ही युवा आहात, राईट. पंधरा ते एकोणतीस, राईट. ठीक आहे, मग जे आयुष्यामध्ये तुमच्या या टप्प्यावर तुम्हाला दोन गोष्टी जास्त महत्वाच्या आहेत, आपला सध्याचा वेळ आणि आपला आपण जो कमवणार कमवत आहोत किंवा कमवणार आहोत, राईट. तर त्या गोष्टीची जी कमी आहे तो पैसा. जनरली याला असं म्हटलं तर की युनिव्हर्सली प्रोपोर्शनल आहे, परंतु मी ते मानत नाही, राईट. सो तुमच्याकडे आता सध्या वेळ आहे आणि तुमच्याकडे सध्या आता पैसा नाहीये, राईट. ठीक आहे, परंतु असं म्हणूयात की काही लोक आपल्या आपल्या बरोबर जॉब पण करत आहेत, त्यांच्या अनुषंगाने मी पैसा पण आहे असं गृहीत धरतो. तुम्ही आता वेळेला कोणत्या वेळेला काय प्रायोरिटी देत आहात म्हणजे तुम्ही माझ्या व्याख्येनुसार तुम्ही स्वार्थी आहात, राईट. ठीक आहे, सो आपण वेळ खर्च करताना पैसा खर्च करतो तेवढा विचार करतो का, राईट. ठीक आहे, म्हणजे पैसा खर्च करत असताना एखादी गोष्ट महाग आहे आणि म्हणून किंवा तेवढी वर्थ नाहीये असं जेव्हा वाटतं आपल्याला तेव्हा आपण ती गोष्ट खरेदी करत नाही. परंतु असाच विचार आपण वेळेचा अपव्यय करत असताना करतो का, तर ते एकदा थोडासा विचार करावा लागेल, राईट. ठीक आहे, म्हणजे is it worth to have a म्हणजे to spend a time with someone की जो कायम नकारात्मक बोलतो, म्हणजे चहा घ्यायला गेलो की तो काहीतरी नकारात्मक बोलणार आहे, जर कालचं आपलं जे निगेटिव्ह निगेटिव्हिटीचं उदाहरण झालं, राईट. ठीक आहे, सो वेळेचा सुद्धा खर्च करत असताना, वेळ खर्च करत असताना सुद्धा आपल्याला काय करावं लागेल, तेवढा विचार करावा लागेल, तेवढा मी स्वार्थी बनणार आहे, राईट. ठीक आहे, आणि माझा स्वार्थ माझ्या आयुष्यात काय आहे, माझ्या आयुष्यातला स्वार्थ आहे की मी एक सध्या जो स्वार्थ आहे तुम्ही पब्लिक सर्व्हिसेसच्या अँगलने मी विचार करतोय आणि दुसरं सध्या काही डोक्यात नाही माझ्या, त्या अनुषंगाने जर तुम्ही म्हटलात तर माझा स्वार्थ आहे की एक चांगला अधिकारी होणं, राईट. ठीक आहे, माझा स्वार्थ काय आहे, एक चांगला अधिकारी चांगला अधिकारी होणं हा माझा स्वार्थ आहे किंवा माझं ध्येय आहे, आणि तो चांगला अधिकारी होण्यासाठी मला समाजसेवक बनायचं नाहीये, राईट. म्हणजे आता तुम्ही अवेलेबल आहात सगळ्यांसाठी, मोबाईल फोन चालू ठेवून अभ्यास करता, राईट. मला फार गंमत वाटते की जेव्हा तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करता तेव्हा तुम्ही मोबाईल, काही काही लोकांकडे दोन दोन सिम आणि दरम्यानच्या काळात ते चायनाच्या मोबाईल आले होते त्याच्यामध्ये तीन तीन सिम असायचे. म्हणजे तुम्ही अवेलेबल राहण्यासाठी किती प्रयत्न करताय लोकांना, तर तीन तीन नंबर घेतात, राईट. काही काही लोक दोन दोन नंबर वापरतात. अधिकारी झाल्यानंतर तुम्ही वापरा, पर्सनल नंबर वेगळा आहे समजा आणि ऑफिसचा किंवा कॉन्टॅक्ट नंबर वेगळा आहे, परंतु माझा अजूनही तो एकच नंबर आहे, माझ्याकडे दोन नंबर नाही. मुद्दा काय आहे की तुमचा मोबाईल किती वेळ उपलब्ध आहे किंवा तुम्ही लोक मोबाईल किती वेळ वापरता आणि किती वेळ लोकांसाठी उपलब्ध राहता. मला असं वाटतं की याच्यावर कुठेतरी आपण अभ्यास करत असताना याला लिमिट करायचं आहे. म्हणून मी पुन्हा म्हणेल की माझा वेळ वापर, माझा वेळेचा उपयोग जो व्हायला पाहिजे तो चांगल्या पद्धतीने होतोय का, आणि तसं असेल तर मग तुम्हाला हे मग जे आपण म्हणतो ना की आयुष्य मला चांगल्या पद्धतीने जगायचं आहे, मग त्यासाठी मी स्वार्थी व्हायला पाहिजे का, तर यस, त्यासाठीच तुम्ही स्वार्थी व्हायला पाहिजे. कळतंय का? राईट, ठीक आहे. सो आता तुमचा अभ्यास जो चालू आहे त्याला ओके, तुमचा अभ्यास जो चालू आहे तर तेवढा चालू असताना मला कोणत्याही प्रकारे माझा वेळ बिनकामाचा खर्च करायचा नाही. तर या अनुषंगाने हा स्वार्थ झाला. हा स्वार्थ समजा मी तुम्हाला काय बोलतोय की तुम्ही माझ्या बरोबर कनेक्ट व्हायचा विचार करताय, कनेक्ट व्हायचा किंवा या विचारांबरोबर कनेक्ट व्हायचा प्रयत्न करा. जो सगळ्यात पहिला मुद्दा सांगायचा की तुम्हाला आत्ता काय पाहिजे त्या गोष्टीकडे फोकस करायचा, बाकीच्या गोष्टीकडे फोकस करायचा नाही. काही लोकांनी कदाचित तो व्हिडिओ बघितला असेल, मी उदाहरण देतो, तुम्ही नंतर शाहरुख खानचा व्हिडिओ बघा. तो हा व्यक्ती माझ्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी मी म्हणजे शाहरुख खानचा फॉलो करायचा प्रयत्न करतो. तो फक्त मला राग एकच आहे, तो गुटखा खायचा जाहिरात त्यांनी केली तर त्याच्याबद्दल मी भेटलो की बोलणार आहे त्याला, राईट, ठीक आहे. तर हा शाहरुख खानचा एक छोटासा व्हिडिओ आहे, जी क्लिप मला बघण्यात आली होती. त्याच्यामध्ये त्याचं म्हणणं होतं की कोणीतरी त्याला म्हटलं की तू मुद्दाम माझी जी रिलीजची डेट आहे, तुझ्या मूवीची रिलीजची डेट ही माझ्या मूवी बरोबर तू मॅच केली आणि माझं नुकसान व्हावं असं तुला वाटतं, असं शाहरुख खानवर कोणतरी आरोप केला. तेव्हा शाहरुख खान म्हणतोय की म्हणजे तुम्हाला काय पाहिजे, म्हणजे मी डेट बदलावी का, तर मी बदलतो, राईट. आणि मी बाकीच्यांचा विचार करेल, म्हणजे मी तुमचा विचार करतो का, तर मी तुमचा विचार नाही करत, मी माझ्या बाकीच्या लोकांचा विचार करतोय का नाही. मग त्याचं म्हणणं होतं की मी माझा खूप जास्त विचार करतो, मी माझा, माझ्या कुटुंबाचा आणि <clears throat> जवळचे जे काही मित्र आहेत एकदम क्लोज, मी त्यांचा विचार करतो, कारण की बाकीच्या लोकांचा विचार करण्यात मला आयुष्यात वेळ नाहीये. आणि मी तुमचा विचार करावा यासाठी माझ्याकडे खरंच तेवढा वेळ नाहीये, राईट. म्हणजे तुम्ही आणि मी, माझा जर तुमचा काही संबंध नाहीये तर मी तुमचा विचार करणार नाही. का? कारण की मला तेवढा वेळ त्या विचारांवर खर्च करावा इतकं वाटत नाही. समजतंय का मला हे किती पर्टिक्युलर आहे? मला तो व्हिडिओ मिळाला असता तर मी आणला असता, आता लाईव्ह पण आपण दाखवला असता, पण तो आता मला अचानक सुचलं ते, म्हणून हे उदाहरण सांगतोय. तर त्याच्या म्हणण्याप्रमाणे मी जर विचार करत असेल ना कोणाचा, तर फक्त माझ्या घरच्यांचा करतो, माझा करतो, माझ्या जवळच्या दोन चार मित्र असतील त्यांचा करतो. बाकीच्यांचा विचार काय, त्यांच्या आयुष्यात काय चाललंय मला काहीच फरक पडत नाही, कारण की माझा फोकस फार पर्टिक्युलर आहे. तर तसं आपण आपल्या फोकसला पर्टिक्युलर बनवायचं म्हणजे आपण आपल्या आयुष्यात स्वार्थी व्हायचं. हा पहिला मुद्दा, कळालं? राईट? इथपर्यंत ओके का सगळे? तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या प्रायोरिटी सेट करायच्या आणि त्याच्यावर काम करायचंय. जर असं झालं तर मग तुम्ही कुठेतरी छान ठिकाणी पोहोचणार आहात, राईट? ठीक आहे. दुसरा मुद्दा आहे की आता स्वार्थी म्हणजे म्हण स्वार्थी होताना मी फक्त माझा विचार करायचा आहे का, तर असं पण नाहीये. म्हणजे काय की आता मला जेव्हा माझ्या पद्धतीने जगायचंय तर बट ऑब्विसली मला माझ्यावर काम करायचं आहे, राईट? ठीक आहे. स्वार्थी होताना मला माझ्यावर काम करायचं आहे, परंतु परंतु आता हे सगळ्यात महत्त्वाचं नियम आणि अटी आहे ना आपल्या स्वार्थी होण्याच्या, तर त्याच्यातला सगळ्यात पहिला मुद्दा आहे की परंतु स्वार्थी होताना मला जर माझ्यावर काम करायचं आहे तर तर मला माझ्यावर काम करायचं आहे, परंतु माझं चांगलं होताना, आता हे सगळ्यात महत्वाचं आहे, हे कृपया लक्षात घ्या. मला जेव्हा मला स्वार्थी बनायचंय त्यावेळी माझा स्वार्थ माझ्यावर काम करणं आहे, माझ्यावर फोकस करणं आहे. आणि ते होताना समजा मी एक्झाम देतोय, मला एक्झाम पी एस I ची द्यायची आहे, तुम्ही सगळे आता आपण कंबाईनला फोकस करतोय अं, म्हणून, तर तुम्हाला जर ही एक्झाम द्यायची आहे आणि तुम्हाला जर पी एस I व्हायचंय तर तुम्हाला पी एस I होण्यासाठी बाकी जे युनिव्हर्स आहे ते मदत करेल, कारण की तुम्ही तुमच्या ध्येयावर फोकस करत आहात. परंतु हे होताना बाकीचं कोणाचं सिलेक्शन व्हायला नको हे बोलायचं नाही, म्हणजे असं वाटून द्यायचं नाही. म्हणजे स्वार्थीपणामध्ये सद्गुरू वामनराव पै काय म्हणतात, मी स्वार्थी का आहे, कारण की मला वाटतं की सगळ्या जगाचं कल्याण व्हावं, राईट. म्हणून त्यांची प्रार्थना काय आहे, किती लोकांनी ऐकली ती प्रार्थना सांगा मला, किती लोकांनी ऐकली? हे ईश्वरा सर्वांचं भलं कर, सर्वांचं कल्याण कर, काय नाव आहे? हा, काय ऐकली का? आणि तुझे गोड नाव अखंड मुखात राहू दे, म्हणजे काय मागितलं, राईट? ठीक आहे. तर सर्वांचं भलं झालं पाहिजे. आता हा स्वार्थ का आहे? जर सर्वांचं भलं जर झालं तर तेव्हा काय होणार आहे, त्याच्यात मी पण येणार आहे, राईट. म्हणजे माझं सुद्धा काय होणार आहे, त्याच्यामध्ये स्वार्थ साधला जाणार आहे. मी जेव्हा मी लोकांना म्हणतो क्लासमध्ये की मी फार स्वार्थी माणूस आहे, आणि जर माझ्या क्लासरूम मध्ये जे मुलं बसतात त्यांच्या आई वडिलांनंतर जर कोणाला वाटत असेल की तुम्ही आम्हाला, म्हणजे मला जर तुम्ही तुम्ही सगळे जर एक्झाम देताय आणि तुमच्या आई आणि वडिलांनंतर जर कोणाला वाटत असेल की तुम्ही पास व्हावं, तर तो तुमच्या स्पर्धा परीक्षेतला शिकवणारा मास्तर आहे. त्याचं रिझन काय? कदाचित भाऊ बहिणी बरोबर भांडण झालं तर त्यांनाही वाटत असेल की यार नको व्हायला यायचं, असे कधीतरी तर ते चुकीचा असा विचार करत असतील, परंतु आई वडील तर कधी करणार नाही आणि तुम्हाला शिकवणारा टीचर कधीच तुम्हाला तुम्ही पास नको व्हायला असा विचार नाही करणार. आलं लक्षात? राईट. म्हणजे माझा स्वार्थ काय आहे की तुमच्या पास होण्यामध्ये माझा स्वार्थ आहे, कारण की तुम्ही पास झाले तर मी जे क्लासमध्ये काय सांगतो की तुमचे फोटो मला वापरता येतील की तुम्ही माझ्याकडे क्लासला होता म्हणून, हा माझा स्वार्थ झाला. कळालं का? म्हणजे माझा स्वार्थ असणं, माझं स्वार्थी असणं हे तुमच्या कल्याणामध्ये पण आहे. राईट, ठीक आहे. सो तुमचं कल्याण झालं की मग माझं पण कल्याण होणार आहे. फायनली माझं कल्याण होतंय ना, मग तो माझा स्वार्थ आहे. कळतंय का? त्यामुळे ती प्रार्थना जी आहे ना ती सगळ्यात सुंदर आहे की सगळ्यांचं कल्याण कर, सगळ्यांचं भलं कर. आणि माझ्याकडून माझी अपेक्षा काय किंवा माझ्याकडून काय अपेक्षा ठेव की तुझं नाव अखंड मुखात राहू दे. आता तुम्ही म्हणणार की सर देवदेव एवढं सांगतात सर, तर देवदेव का पुन्हा एकदा महत्वाचा? मी तुम्हाला सांगितलंय की देवावर विश्वास आणि त्याच्यावर असलेली तुमचा विश्वास आणि तुमची श्रद्धा हे सगळ्यात बेसिक आहे की तुम्हाला ती पास करणार आहे. पास करताना तुम्ही अभ्यास करताय का? हो, अभ्यास करतोय सर, अभ्यास चालू आहे, परंतु मध्ये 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 जे कुठेतरी डाऊन फील होतंय ना, मग त्यावेळी तुम्हाला तुमचं अग्रीमेंट झालंय, व्हर्बल अग्रीमेंट झालंय देवाबरोबर, झालंय ना, राईट ना? नारळ फोडलाय, पावशेर पेढे दिले, ज्यांनी दिलेले नाहीये त्यांनी प्रिलिम प्रिलिमचा अभ्यास सुरू करायच्या अगोदर, म्हणजे आता उद्याची प्रिलिम आहे त्याच्या अगोदर जाऊन या की बाबा जाऊन पंधरा दिवस पुढे गेली एक्झाम तर हे घे माझ्याकडून पावशेर पेढे किंवा दोन चार फुलं जरी वाहिले, एक नारळ जरी वाहिला तरी पण देव खुश होऊन जातो, त्याला काही जास्त अपेक्षा नसते तुम्ही काही पैसे द्यावे म्हणून. आलं लक्षात? राईट. परंतु तुमचं अग्रीमेंट ते झालं ना की तुम्ही आपोआपच काय होणार आहे की तुम्ही शांत होणार आहे. का? कारण की तुम्हाला माहिती आहे की तो कधी मिस करणार नाही, त्याच्याकडे सगळं आहे, द्यायला त्याच्याकडे सगळं आहे. त्याच्यामुळे म्हणून मी काय म्हणतो की स्वार्थी होणं हे फार अवघड आहे, म्हणजे इतकं अवघड आहे ना. आणि त्याच्यामुळे आपल्याकडे लहानपणी आईनी जे मम्मीनी बाबांनी घरामध्ये कोणी सांगितलं ना की बाबा स्वार्थी आपला आपला विचार नाही करायचा, आपला आपलाच विचार करायचा, कंपल्सरी आपला विचार करायचा. मी मला इम्प्रुव्हमेंट <coughs> सॉरी मला माझी इम्प्रुव्हमेंट करायची ना तर माझा विचार करेन मी. मग माझा विचार करताना ह्या सगळ्यांचं भलं झालं पाहिजे हा विचार स्वार्थाला चांगल्या अँगलने बघतो. अदरवाईज मला पास व्हायचं तर बाकीच्या मूवी मध्ये वगैरे एक होता, थ्री इडियट मध्ये मूवी होती ती, त्याच्यामध्ये दाखवलं होतं की तो जो एक व्यक्ती असतो चतुर काहीतरी नाव आहे त्याचं, तर तो आज एक्झामच्या आदल्या दिवशी मुलांच्या रूम मध्ये तो मॅगझिन सरकवायचा दरवाजाच्या खालून, जेणेकरून मुलं अभ्यास नाही करायचे. आलं लक्षात? राईट. तर हे वेगळं.
आणि आपला स्वार्थ काय आहे, कोणी पण जरी पास झालं त्याला thank you म्हणणं, त्याचं कॉंग्रॅच्युलेशन करणं, आणि सगळे पास होतील, म्हणजे मी तर पास होणारच आहे, त्याच्यावर काय वाद नाही, परंतु माझ्याबरोबर तुम्ही सगळे पास व्हाल हा विचार ठेवणं याला स्वार्थीपणा म्हटलं जातं. कारण की सगळ्यांचं कल्याण कल्याण झालं की माझंही कल्याण त्याच्यामध्ये होणार आहे. आलं का लक्षात? राईट. त्याच्यामुळे बहुतेक लोक संकुचित वृत्तीने काय करतात, नोट्स शेअर करत नाही. आलं लक्षात? कशा नोट्स काढल्या ते दाखवत नाही, किंवा काही ज्या न्यूमोनिक्स पाठ केलेल्या असतात त्या शेअर करत नाही कोणाला तरी. आणि मग लोकांना वाटतं की माझ्या न्यूमोनिक्स ना मी नाही दाखवणार कोणाला. आणि मग याच्यामुळे काय होतं की तुम्ही संकुचित बनता. विद्यार्थी म्हणून तुम्ही कृपया असं करायचं नाही. तुम्ही तुमच्या नोट्स शेअर करा, काहीच प्रॉब्लेम नाही. शेअर करा म्हणजे सगळ्यांना टेलिग्रामला टाकून द्या असं नाही म्हणत मी, पण जर तुम्ही दोन चार पाच लोकांबरोबर अभ्यास करताय तर तुमच्या तुमच्यामध्ये ऍटलीस्ट ही शेअरिंग झाली पाहिजे. तुमचा काय अभ्यास झाला, तुम्ही काय नवीन शिकला, त्याच्यातले काय न्यूमोनिक्स बनले, त्याचं काय तयार केलं आन्सर डिस्क्रिप्टिव्ह वाले पर्टिक्युलरली, मग ते लोकांना सांगा, दाखवा की अरे हे मी असं बनवलं. आलं लक्षात? राईट. भलेही तुम्हाला माहिती आहे की समोरचं दाखवत नाही मला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही पर्टिक्युलरली त्या पद्धतीने विचार करा की मी जर अभ्यास करते, माझ्याबरोबर दोन लोकांचं सुद्धा कल्याण झालं ना तर माझ्या अभ्यासात आणखी आनंद आहे. आणि मग तो देव तुमच्या विचारांना काय करतोय, लिफ्ट करतोय, आणि तो म्हणतो की चल तुम्हा तुम्ही तयार आहात आता त्या पदावर जाण्यासाठी. कळालं का? राईट. त्याच्यामुळे हे स्वार्थी होणं एक पहिला स्वार्थ. मी माझा कंटेंट जो सांगायचा होता तो संपला, त्या दोन मुद्द्यावर संपवतो. स्वार्थी होणं म्हणजे माझ्यावर फोकस करणं, माझ्यावर काम करणं, राईट. त्या माझा जो वेळ आहे तो कसा अवेलेबल आहे, किती अवेलेबल आहे, त्याचा एकदा विचार करा. बघा जरा आपण दिवसभर काय टाइमपास करतोय, राईट. ठीक आहे. मग तो वर्थ आहे का? पैसा आणि वेळ ह्या एकच आहेत असा विचार करून खर्च करा, राईट. ठीक आहे. आणि दुसरा मुद्दा स्वार्थी होताना की सर्वांचं भलं झालं पाहिजे, सर्वांचं, राईट. ठीक आहे. सर्वांचे भलं झाल्या पाहिजे. त्यांचं जर भलं झालं सर्वांचं तर माझं पण भलं होणार आहे, कारण की मग देवाकडे मागताना मी माझ्यासाठी मागत नाहीये. कळालं का? राईट. ह्या दोन गोष्टी आजच्या व्हिडिओमधून होत्या, छानपैकी तू पुढे तुम्हाला कळाल्या असतील. आता मी दोन मिनिटांमध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर ते घेतो आणि त्यानंतर हा हा सर्वांचं भलं झालं पाहिजे, परंतु देवाने माझ्या माझ्यापासून सुरुवात केली पाहिजे, तर हे पण नकोय. आलं लक्षात? राईट. हे पण नकोय. सगळ्यांचं भलं होऊ दे, शेवटी मला मिळू दे, काही प्रॉब्लेम नाही, राईट. ठीक आहे. परंतु तुम्हाला हे लक्षात घ्या, विचार तुमचा काय आहे, that is very important. ठीक आहे. ओके, चला. हा, अजून काय प्रश्न? <clears throat> तो माझी बर ठीक आहे, चला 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 चला. हम्म मी सीडीएस एक्झाम साठी प्रिपरेशन करत आहे. माझा पेपरला अजून खूप वेळ आहे. मला सर्व विषय खूप चांगला समजले आहेत आणि मी खूप हुशार आहे, असं स्टेटमेंट. प्रणव, पाहिजे काय आहे त्याच्याकडे फोकस करा. तुम्ही हुशार आहात ओके, परंतु तुम्हाला काय मिळालं पाहिजे ते मिळालेलं आहे असा विचार करा. आलं लक्षात? ठीक आहे. <clears throat> समृद्धी मॅडम फर्स्ट डे पासून फॉलो करताय, thank you very much. E W S certificate आहे, इन्कम सर्टिफिकेट हरवले आहे, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम येईल का? महा ई सेवा केंद्रात विचारलं तर ते म्हणतात परत सहा महिने रेकॉर्ड सेव्ह, आणि नवीन काढला तरी चालेल. जनरली मला मला वाटतं की मी चेक करतो परत एकदा, परंतु बहुतेक वेळा ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट बघितला तर आणि ते तुमच्या बरोबर असावं इन्कम सर्टिफिकेट, त्यामुळे काढून घ्यावं तर. ओके ठीक आहे, करा रे सुरू. प्रणय कधी सुरू केलं तरी चालेल, आज सुरू करा उद्या सुरू करा, काही प्रॉब्लेम नाही, राईट? कधी सुरू करा, हरकत नाही. Thank you Janhavi madam, thank you. एवढे सारे लोक इंटरेस्टेड आहेत, ऐंशी लोक आलेत आज. I am really happy की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी एन्जॉय करताय, राईट? ठीक आहे, thank you thank you. कंबाईनसाठी one day revision युट्यूबला माझा पॉलिटीचा ऑलरेडी आहे, चेक करा. पॉलिटीचा युट्यूबला माझा व्हिडिओ आहे राज्यसेवेच्या अगोदर घेतलेला, आलं लक्षात? तो घ्या, हा बघा. चला, आलेल्या लोकांनी लाईक बटन दाबा. Law of Attraction किती महिन्यामध्ये काम करू शकतं? दोन महिन्यामध्ये? हो, दोन महिन्यामध्ये काम करेल. तुम्हाला इमिजिएट पाहिजे का? इमिजिएट पण चालेल. मी एक छोटीशी स्टोरी सांगतो, I think मी सांगितली आहे आपल्या टेस्ट सिरीजच्या डिस्कशन मध्ये, ज्या लोकांना माहिती आहे त्यांना माहिती नसेल तर सांगतो. आता एक्झाम पुढे जात नाही रे, don't worry. Already आयोगाने दिला ना नोटिफिकेशन, जात नाही पुढे, डोंट वरी. मला चुकीचं होण्याची भीती वाटते, it's like trauma I got from my parents की I am never enough. Raj, सगळ्यात पहिला मुद्दा, ज्या काही जुन्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडल्या ना त्याला कागदावर लिहा. मी ना राज तुझ्यासाठी ब्रेकअप विथ your self नावाचा एक व्हिडिओ आहे, तो बघ, तुला फायदा होईल. ठीक आहे, आता मी जास्त एक्सप्लेन करत नाही. वयवाढ होणार आहे, एक्झाम पुढे जाणारी बातमी खरी आहे का? वयवाढ होईल की नाही माहित नाही, पण एक्झाम पुढे जाणार का? शंभर टक्के नाही. आलं लक्षात? राईट, ठीक आहे, शंभर टक्के नाही. मी एक छोटी स्टोरी सांगतो, त्याच्यानंतर मी थांबतोय. परवा काय झालं, टेस्ट सिरीजला, टेस्ट सिरीजच्या अगोदर आपली टेस्ट सिरीज, आपली चार पाच ठिकाणी टेस्ट सिरीज चालू आहे. तर कॉस्मॉसचा जो हॉल आहे आपला, कॉस्मॉस बँकेच्या वरती आपला जो मूळ ओरिजिनल किंवा ओरिजिनल म्हणण्यापेक्षा आपलं पहिलं ऑफिस जिथे होतं तिथे, तर तिथे मी खूप दिवस झाले चक्कर मारला नाही आणि मला डिस्कशनच्या प्रिपरेशनच्या फेजमध्ये आठवलं, हे किती वाजता, साडे दहा वाजता सांगतो मी, अकरा वाजता पेपर असतो, साडे दहा वाजता लक्षात आलं की अरे खूप दिवस झाले मी तो हॉल फार मला तिथे पॉझिटिव्ह वाटतं फार, जिथं आपलं जुनं ऑफिस आहे ते. आणि मी आपल्या गांजवे चौकात म्हणजे एक साधारणपणे पाचशे मीटर पण अंतर नसेल तर तिथे आहे बसलेलो. आणि मी विचार करत होतो की मला त्या हॉलवर गेलं पाहिजे, खूप दिवस झालो मी गेलेलो नाहीये.
मी म्हटलं की ठीक आहे, डिस्कशन करून घेऊ आणि मग जाऊ. म्हणजे इतकं आतून मनात आलं की मी जायला पाहिजे तिथे, खूप दिवस झाले गेलेलो नाही, राईट, ठीक आहे. आणि पावणे अकरा वाजता एक ऑफिसमध्ये कॉल येतो की हा हॉल ओपन केलेला नाही, अकरा वाजता टेस्ट आहे. आणि मग आम्ही कॉर्डिनेटर जो कोणी चावी घेऊन गेला होता ना त्याला कॉल केला, त्याने उचलला नाही फोन आणि चावी त्याच्याकडेच आहे. मग मी लगेच इथे माझ्याकडे बॅकअप असलेली चावी घेतली आणि मी पळत पळत गेलो, कारण की अकरा वाजता टेस्ट चालू करायची होती. तरी पण अकरा पर्यंत पोहोचलो, अकरा पाच झाले होते जवळपास मला पोहोचूपर्यंत. इथून अं, जो सगळा सिनारिओ फायनल होईपर्यंत मी पोहोचलो. सव्वा अकरा वाजता टेस्ट चालू केली आणि मग मी आलो तोपर्यंत कॉर्डिनेटर पण पोहोचला आणि टेस्ट सुरळीत सुरू झाली. अं, मी येताना विचार केला की काय झालं असेल, आणि मग येताना म्हणजे किती हार्डली दहा पंधरा मिनिटाचा कालावधी गेला मध्ये, अर्धा तास पकडा मॅक्स. आणि मला रिअलाइज झालं की अर्ध्या तासापूर्वी मी असा विचार केला होता की मी ही गोष्ट करायला पाहिजे आणि मी खूप मनापासून ती गोष्ट करायला पाहिजे असं विचार आला की बाबा आपण हॉलला गेलेलो नाही, आपण जायला पाहिजे तिथे. आणि त्याच दरम्यानच्या काळात जो कॉर्डिनेटर ज्याला माहिती आहे की आपल्याला तिथे हॉलवर पोहोचायचं तो पोहोचला नाही, चावी घेऊन गेला. मला चावी घेऊन पळत पळत जावं लागलं आणि मग मी चावी अं, गेली किंवा चावी घेऊन गेलो, हॉल ओपन केला आणि मग तोपर्यंत दुसरा कॉर्डिनेटर आला आणि मग एक्झाम कंडक्ट झाली. विचार काय होते की मला तिथे पोहोचायचं होतं, आलं लक्षात, राईट. आणि मग सडनली काय झालं, कदाचित त्या युनिव्हर्सनीच सांगितलं की त्या कॉर्डिनेटरला तू जाऊ नको, फोन पण उचलू नको, सरांना यायचं होतं इकडे, कळालं का, राईट. म्हणजे विचार करत असताना आपण इतकं सकारात्मक राहणं अपेक्षित आहे. चुकून सुद्धा आपण निगेटिव्ह विचार करायचा नाही, म्हणून हे थ्री सिक्स नाईनचं ट्रेनिंग आहे, कळालं का, राईट, ठीक आहे. म्हणजे ही छोटीशी स्टोरी होती, ज्या लोकांना म्हणजे कनेक्ट झाला असेल तर त्यांना कळेल की नेमकं काय झालं होतं, नसेल तर ठीक आहे, हरकत नाही, नवीन काहीतरी सांगेल. मी पण आधी Law of Attraction use केला आहे, बट ते एक्झामसाठी वर्क नाही केलं. जेव्हापासून तुम्ही युट्यूब येऊन आम्हाला मोटिवेट करता यामुळे खूप पॉझिटिव्ह वाटत आहे. Thank you Vaishnavi, thank you very much. राज्यसेवा प्रिलिम बॅच येणार आहे का? उद्या फायनल पोस्टर येईल, राईट, ठीक आहे. मला सर्व विषय कमांड आली आहे. प्रणव, पूर्ण पुन्हा सांगतो तुला काय पाहिजे, सर्व विषयावर कमांड आली आणि पेपर आवड याला चालेल का? नाही. रिझल्ट लिहा, रिझल्ट काय पाहिजे ते लिहा. सव्वीसची जाहिरात आयडियली एंडला यायला पाहिजे डिसेंबरच्या, जर नाही आली तोपर्यंत तर जानेवारीमध्ये शंभर टक्के आयडियली जाने डिसेंबरच्या एंडला यायला पाहिजे. ओके, चलो, thank you Amruta, thank you thank you thank you thank you. चला थांबू मग मी. तुम्हा सर्वांचं आभार, तुम्ही आलात, जॉईन झालात, तुम्ही आल्यामुळे मला जास्त उत्साह येतो. तुम्ही छानपैकी भेटत राहा. जेवढे लोक नवीन आहेत त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि Law of Attraction च्या सिरीज मधला तुमचं जे अप्रोच आहे तो चालू ठेवा. अभ्यास करायचाच आहे, त्या अभ्यासाला आपल्याला एक सकारात्मक जोड द्यायची आहे, म्हणून आपण हा कार्यक्रम करतोय. आता पंधरा दिवस झालेत, आपण छान पद्धतीने कंटिन्यू, म्हणजे मी न दमता न थकता आलोय आणि तुम्ही त्यामुळे मला छान उत्साह मिळतोय. लोकांची संख्या पण दररोज दररोज वाढत आहे, सुंदर गोष्ट आहे. आता पुढचे सहा दिवस आपल्यासाठी छान टार्गेट ठेवायचंय. मला मी माझं वैयक्तिक टार्गेट ठेवलेलं आहे.
पु- अं, पुढच्या वर्षभरासाठी दोन हजार सव्वीस नवीन येणार आहे. आणि लेटर फ्रॉम फ्युचर ज्यांनी लिहिलेलं नाहीये त्यांनी लिहा. अं, मी ते दोन हजार सव्वीसच्या पहिल्या दिवशी लिहिणार आहे, ज्या दिवशी माझा वाढदिवस असतो, की तो फ्युचर मधला दहा वर्षानंतरचा दिलीप अं, छत्तीस सदतीसव्या वर्षाच्या दिलीपला लिहिणार आहे, राईट. ठीक आहे, तर तुम्हाला अं, तो प्रयोग नक्की करायला आवडेल, ते पण करा. येस येस येस, चला ओके, चलो thank you, all the very best, thank you very much. चला थांबूयात मग, चलो टेक केअर. थंडी जास्त पडली आहे, काळजी घ्यायची आहे, छान झोप घ्यायची. कंबाईन वाली जनता सात साडेसात तास आठ तासापर्यंत झोपा बिंदास, काही प्रॉब्लेम नाही. आता खूप छान अभ्यास झाला तुमचा, डोकं शांत राहिलं पाहिजे, राईट. त्यामुळे थंडी जास्त आहे, त्यामुळे अगदी साडेसहा सात पर्यंत झोपला तरी काही प्रॉब्लेम नाही. आलं लक्षात? तुमचा अभ्यास छानपैकी चालू ठेवा. All the very best, thank you very much. चलो thank you, thank you, चलो बाय.